नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. बालाघाटातील आनुसुचित जमाती सेवा संघाच्या वतीने शुक्रवारी नऊ आँगस्ट रोजी समान न्यायाने जात वैधता प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी धरणे आंदोलने करण्यात आले असून ब्रिटिशकालीन, निजामकालीन शासकीय गॅझेटिअर्स जनगणना संशोधकांचे अहवालाच्या आधारे जुन्या नोंदी कोळी असल्या तरी माजी आदिवासी मंत्री मधुकर पिचड व आदिवासी संचालक स्वर्गीय गोविंद गारे यांच्या निकषानुसार समान न्यायाने जात वैधता प्रमाणपत्र देण्याच्या मागणीसाठी एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन केले. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष गणेश सूर्यवंशी, सचिव निवृत्ती रेखडगेवाड, कोषाध्यक्ष रमेश पिटलवाड, किशोर सूर्यवंशी, साईनाथ सोळंके, विठ्ठल सूर्यवंशी, संपतराव तेली, राम रेणेवाड, शिवाजी घोरपडे, चंद्रकांत सूर्यवंशी, अनिता बुधवारे, यशोदाबाई चुनवटे, शोभा कोकडे, कमलबाई सोंगे, अंजली मालेवाड, कविता सोंगे, कांताबाई मालेवाड, मालनबाई चिथवाड, राधाबाई बंडेवाड आदी महादेव कोळी समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता.
आज यहाँ परभणी जिले के आदिवासी कोली महादेव जमात की तरफ से यहाँ धरना आंदोलन है. धरना आंदोलन इसलिए है कि पूरे महाराष्ट्र में जो महादेव कोली, मल्हार कोली, टोकरे कोली जो समाज है, उनको कोली नोंदी के ऊपर ही उसकी कास्ट वैलिडिटी मिलना चाहिए. महाराष्ट्र के आदिवासी मंत्री मधुकर पिचड़ जी और टी आर टी आई के संचालक गोविंद गारे जी, इनका रिकॉर्ड जो कोली है उनको अगर कोली नोंदी के ऊपर कास्ट वैलिडिटी दिया जाता है तो वो समान न्याय से मराठवाड़ा और या महाराष्ट्र के सभी इलाकों के महादेव कोली को, मल्हार कोली को और टोकरे कोली जमात को ओच न्याय से वैलिडिटी सर्टिफिकेट मिलना चाहिए. गवर्नमेंट ने इसके बारे में एक परिपत्रक निकालना और सभी को वो इजीली कास्ट वैलिडिटी देना, इसलिए हम यहाँ ठिकानी धरना आंदोलन को बैठे हैं. अगर शासन ने हमारी दखल नहीं लिए तो हम शासन के खिलाफ हमारा वोटिंग का पावर यूज करेंगे और ये, ये सरकार को हम इसके इशारा देते हैं. इथं आमचा आनंद उत्सव सण साजरा करण्याचा दिवस आहे, परंतु दुर्दैवानं मला सांगावं वाटतंय, कारण आम्हाला आमचे हक्क अजूनही मिळाले नाहीत. या महाराष्ट्र राज्यामध्ये समान न्याय कायदा हा लागू नाही आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ठाणे, पुणे, रायगड, नाशिक या पाच जिल्ह्यामधल्या महादेव कोळी जमातींना कोळी नोंदीवरून वैधता प्रमाणपत्र मिळत आहे आणि आम्ही मराठवाड्यातले बालाघाट डोंगर रांगातले महादेव कोळी मूळ निवासी असून सुद्धा आम्हाला वैधता प्रमाणपत्र मिळत नाही. केवळ काय तर आमच्या नोंदी कोळी आहेत. आम्हाला असं म्हणायचं आहे की डॉक्टर बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये दोन कायदे आहेत का? समान न्यायानं जर त्यांना वैधता वैधता प्रमाणपत्र मिळत असेल तर मग मराठवाड्यातल्या लोकांना सुद्धा कोळी नोंदीवरून वैधता प्रमाणपत्र मिळावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्याचबरोबर आता एक काल नवीन शासनानं कालच्या मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय पारित केलेला आहे, जो आमच्यासाठी घातक आहे, तो निर्णय रद्द करावा. शासनाने आमच्या मागण्या मान्य कराव्यात, नाही तर हा संपूर्ण मराठवाड्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी जमात, खानदेशातील टोकरे कोळी आणि ढोर कोळी ह्या सगळ्या जमातींचा महाराष्ट्रामध्ये पंढरपूर येथे एक भव्य मेळावा घेऊन विठोबाला स्मरून आमची संपूर्ण ही जमात या शासनाला उलथ केल्याशिवाय राहणार नाही. शासनाकडं एक महिन्याचा अवधी आहे. या महिन्याच्या अवधीमध्ये मधुकर पिचड, गोविंद गारे यांना जे निकष लागू केलेले आहेत तेच निकष आम्हाला लागू करून वैधता प्रमाणपत्र देण्याचं सध्याचे जे आदिवासी मंत्री आहेत विजयकुमार गावित यांनी विधानसभेमध्ये स्पष्ट जाहीर केलेलं होतं, परंतु त्याची अंमलबजावणी केली नाही. आमची आजही मान्य आहे की सगळा आदिवासी एक समान आहे, पश्चिम महाराष्ट्र असो की मराठवाडा असो, त्यांच्याप्रमाणे आम्हाला वैधता प्रमाणपत्र मिळावं अशा प्रकारची आमची मागणी आहे. शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी लक्षवेधी धरणे आंदोलन करत आहोत. हर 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 हर.
बालाघाट डोंगरादातील कोळी महादेव कोळी मल्हार या दोन जमाती अठराशे छत्तीसच्या गॅजेट प्रमाणे या ठिकाणी संविधानामध्ये आलेले आहेत, परंतु महाराष्ट्र शासन वेळोवेळी या समाजावरती अन्याय करत आहे. या ठिकाणी पहिल्यांदा तर जातीचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी असंख्य अडचण या ठिकाणी निर्माण करून पन्नास वर्षाचा पुरावा या ठिकाणी मागितला जातो. आज जर आमचे समाज बांधव जर पन्नास वर्षापूर्वी शिकलेले असते, आमच्या समाज बांधवांनी लोंगोट्या घालून या ठिकाणी महाराष्ट्राचं राज्य या ठिकाणी जे शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांद्या लावून या ठिकाणी स्वराज्य निर-, मिळवून दिलं, परंतु आमच्यावरती या ठिकाणी मराठवाड्यातला एकही आमदार बोलायला तयार नाही. चार पाच आमदार या ठिकाणी आमच्यासाठी धडपडतात, परंतु आमची या ठिकाणी एकोणसाठ टक्के लोकसंख्या जी विस्तारित क्षेत्रातील आदिवासी म्हणून जाहीर केलेली आहे महाराष्ट्र शासनानं, त्याच्यातलं नऊ पॉईंट पाच टक्के हे बजेट केंद्राकडून या ठिकाणी मिळवतात आणि आमच्या तोंडाला या ठिकाणी पांड पुसतात. आमचा या त्या शासनावर खूप मोठा रोष आहे आणि आमची या ठिकाणी राजेंद्र भारूडच्या माध्यमातून आमच्या जात वैधता या ठिकाणी अवैध केल्या जातात. तर या जात पडताळणी या ठिकाणी आमच्या विरोधात काम करत आहेत आणि जात पडताळणीनं जर या ठिकाणी आमचं अवैध केलेलं प्रमाणपत्र हे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खीट हे आम्हाला या ठिकाणी वैध करून देतं, तर ही शोकांतिका आहे. जर न्यायालय आम्हाला जर वैधता प्रमाणपत्र देत असेल तर या जात पडताळण्यांचं काम काय? महाराष्ट्र शासनाने वेळीच या जात पडताळण्यांना आवर घालावा आणि आम्हाला सुलभतेने या ठिकाणी आमचे जात वैधता प्रमाणपत्र देण्याचं काम करावं. आज आमचे समाज बांधव, आमचे विद्यार्थी या ठिकाणी नीटला सहाशे मार्क घेऊन सुद्धा घरी बसल्या जातात, कारण की त्यांना जात वैधता प्रमाणपत्र या ठिकाणी नाकारल्या जाते. आणि या ठिकाणी स्वतःला आदिवासी म्हणणारे जे पंचवीस आमदार आहेत, चार खासदार आहेत, हे हरामखोर आमच्या या ठिकाणी ताटातलं या ठिकाणी हिसकावून खात आहेत. आमच्या मुलाबाळांना या ठिकाणी नोकऱ्या मिळू देत नाहीत. या ठिकाणी वेगवेगळे जी आर काढून आमची कत्तल करण्याचं काम करत आहेत. महाराष्ट्र शासनाने जर दखल नाही घेतली, आगामी विधानसभेमध्ये आम्ही त्यांना आमची जागा दाखवून देऊ. हे आजचा निर्धार या आजच्या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही जाहीर करत आहोत.
त्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो आणि आज या आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी लाक्षणिक धरणे आंदोलन करत आहोत. त्या धरणे आंदोलन करण्यामागचाही उद्देश आहे, कारण या ठिकाणी जवळपास पन्नास वर्षापासून आम्हाला ज्या सवलती मिळायला पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात ज्याची तरतूद केलेली आहे, असे आमचे हक्क आणि अधिकार या पन्नास वर्ष उलटून गेले तरीही अजूनही मिळत नाही. तसे तर स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत, परंतु शहात्तर पर्यंत नोंद नव्हती. शहात्तरला अमेंडमेंट झालं आणि त्यानंतर मग पूर्ण महाराष्ट्रामध्ये महादेव कोळी हा समाज, ढोर कोळी हा समाज, मल्हार कोळी हा समाज राहतो हे सिद्ध झालं आणि त्याच्यानंतर मग मिळायला सुरुवात झाली. पण तेव्हापासून सुद्धा वेगवेगळे षडयंत्र करून महाराष्ट्र शासनाने आम्हाला आमचे हक्क आणि अधिकार मिळू दिलेले नाहीत. जात वैधता प्रमाणपत्र मिळत नाही, जात प्रमाणपत्रच मिळत नाही, वैधता प्रमाणपत्र कुठून मिळणार? आणि मग या पद्धतीनं जे अन्याय चाललेला आहे, आमची मागणी अशी आहे की जे आदिवासी जिल्हे घोषित आहेत पाच जिल्हे, त्या पाच जिल्ह्यामध्ये महादेव कोळ्यांच्या, मल्हार कोळ्यांच्या, ढोर कोळ्यांच्या, टोकरे कोळ्यांच्या नोंदी जर पाहिल्या तर कोळीच आहेत सर्वच. फक्त मधुकर पिचड आणि गोविंद गारे याचा जरी या ठिकाणी उल्लेख झालेला असला तरीही त्या आदिवासी जिल्ह्यामध्ये सर्वांच्या नोंदी कोळी आहेत, त्याचा रेकॉर्ड सुद्धा आम्ही काढलेला आहे. मग त्यांच्या नोंदी कोळी असताना जर त्यांना जात प्रमाणपत्र मिळत असेल, त्यांना वैधता मिळत असेल, त्यांना शबरी घरकुल मिळत असेल, त्यांना इतर सवलती मिळत असतील, तर मग आम्हाला का नाही? आम्ही या देशाचे नागरिक नाहीत का? का आजही आम्ही परकीय या ठिकाणी आहोत? हे तरी कमीत कमी शासनाने घोषित करावं आणि बेदखल करावं, या भारत देशामध्येच राहू देऊ नये अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. कारण एवढे पुरावे आमच्याकडे अठराशे छत्तीस पासूनचे पुरावे आहेत आणि हे सर्व शासकीय पुरावे आहेत, जनगणना रिपोर्ट आहेत, मानववंशशास्त्रज्ञांचे या ठिकाणी संशोधन अहवाल आहेत, या सर्वांनी सिद्ध केलेलं आहे की मराठवाड्यामध्ये नि-, पूर्वी निजाम स्टेट होतं आणि या निजाम स्टेटमधील मराठवाड्यामध्ये जे कोळ्यांच्या दोनच जाती राहतात, त्यामध्ये मल्हार कोळी आणि महादेव कोळी. कारण कोळी ही जेनेरिक टर्म आहे, मुख्य जमात आहे आणि याच्या अंतर्गत हे सगळे गट आहेत. मग हे एवढं असतानाही या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने षडयंत्र करून कोळी हा एस बी सी मध्ये टाकला आणि तुम्ही कोळी आहेत, तुमच्या नोंदी कोळी आहेत असं म्हणून असे कारण देऊन या ठिकाणी आमचे प्रमाणपत्र नाकारले जातात, आमच्या हक्काने या ठिकाणी नाकारले जातात. पण आता यापुढे आम्ही गप्प बसणार नाही. आताच या ठिकाणी घोषणा दिल्यामुळे, घोषित केल्याप्रमाणे या ठिकाणी पंढरपूर येथे महामेळावा, मोठा मेळावा महाराष्ट्राचा होणार आहे. त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने आम्ही समाज बांधव उपस्थित राहणार आहेत आणि त्या ठिकाणी मात्र निश्चितच फार मोठ्या प्रमाणावर या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि जर त्यावेळेसही आम्हाला यश नाहीच आलं तर मग त्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा आमचा इशारा महाराष्ट्र शासनाला आहे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.